INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. त्याच अनुषंगाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील तसेच महिला शहराध्यक्षा पूनम शेलार यांच्या प्रमुख आयोजनातून अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथील जनसंपर्क कार्यालयात नारी शक्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन दिनांक 8 मार्च 2025 रोजी करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर नारी शक्ती सन्मान सोहळ्याअंतर्गत राजकीय, शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, पोलीस तसेच विधी अशा विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या माता भगिनींच्या सन्मान सोहळा कार्यक्रमांतर्गत प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे जिल्हाध्यक्षा रुपालीताई कराळे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर सोहळ्यासाठी माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, माजी नगरसेविका अश्विनी सचिन पाटील, सेविका आशाताई पाटील, महिला प्रदेश सरचिटणीस प्रिसिल्वा डिसिल्वा, OBC sale अध्यक्ष विनोद शिलार, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, बालचंद्र मामा पाटील, बाळाराम पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, चेतन पवार असे इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. उपस्थित सर्वच मान्यवरांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर नारी शक्ती सन्मान सोहळ्याअंतर्गत सदर कार्यक्रमाला शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावणाऱ्या माता भगिनींचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील तसेच महिला आघाडी ठाणे जिल्हाध्यक्ष रुपालीताई कराळे, अंबरनाथ शहराध्यक्षा पूनम शेलार, माजी नगरसेविका अश्विनी पाटील, समाजसेविका आशा पाटील, प्रदेश सरचिटणीस प्रिसिल्वा डिसिल्वा आदी मान्यवरांच्या हस्ते जागतिक महिला दिनानिमित्त पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांनी उपस्थित सर्वच माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख भूमिकेअंतर्गत महिलांना मिळालेले आरक्षण हाच खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
आज खरं म्हणजे जागतिक महिला दिवस आहे. त्यानिमित्ताने आजच्या दिवसाचे भान ठेवून विविध क्षेत्रामध्ये आपल्या महिला काम करत असतात. कोणी डॉक्टर असेल, कोणी वकील असेल, तर कोणी सफाई कामगार असेल. आम्ही खरं तर म्हणजे आज सफाई कामगारांची जाणूनबुजून आठवण ठेवली या ठिकाणी का शहरामध्ये साफसफाई करणारी एक आपली महिला आहे, त्यांची पण आठवण आम्ही आज या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अजून अंगणवाडीचे असतील, विविध क्षेत्रातील महिलांचा आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा आज सत्कार केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही महिलांचा जागतिक महिला दिन आणि महिलांचा कार्यक्रम आमच्या ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षांनाच आम्ही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आणि त्या जातीने या महिलांच्या हजर राहिल्याबद्दल त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो आणि आजचा हा कार्यक्रम अंबरनाथ शहरामध्ये पार पडला.
अंबरनाथ शहर आणि सदामामा प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आज या ठिकाणी आयोजित केला होता. आज अनेक कर्तृत्ववान महिलांना या महिला दिनी एक कौतुकाची थाप देण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि ही कौतुकाची थाप या कर्तृत्ववान महिलांना यापुढील आयुष्यात अजून चांगलं काम करण्याची नक्कीच प्रेरणा देतील असा मी विश्वास येथे व्यक्त करते. इथे मी आज महिला दिनी आवर्जून सांगेन की महिला दिवस हा फक्त एका दिवसापुरती मर्यादित नसावा. वर्षाचे इतर 365 दिवस महिलांचा आदर सत्कार, मान सन्मान राखला गेला पाहिजे. आज आपण बघत आहोत, गेल्या वर्षभरात अनेक माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आपण घडताना दिसत आहेत. तर मला इथे सांगावंसं होतं की शक्ती कायद्याची 100% अंमलबजावणी झाली गेली पाहिजे, तरच या अनुचित घटना कुठेतरी कमी होतील असं मला वाटतंय. आणि जेव्हा जेव्हा अंबरनाथ शहरच्या वतीने महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केले जातात त्यावेळेस विधवा एकल महिलांना आवर्जून येथे आमंत्रित केलं जातं आणि त्यांचा आदर सत्कार केला जातो. खरं तर या विधवा आणि एकल महिलांना या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची खऱ्या अर्थाने गरज असते. आणि मी सदामामा आणि महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांचे इथे अभिनंदन आणि कौतुक व्यक्त करते की आज त्या अशा महिलांना सुद्धा त्यांच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून आमंत्रित करतात. महिला दिनी महिलांना सांगेन की तुम्ही कुटुंबासाठी किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असता ती जबाबदारी सक्षमपणे पेलण्यासाठी तुम्ही सतत रात्रंदिन काम करत असता, पण याबरोबरच स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःचे छंद, स्वतःच्या आवड जोपासण्यासाठी स्वतःकडे वेळ द्या असं आवाहन मी समस्त महिला वर्गाला करते. आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला वर्गास महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.